हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर मग आज आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. आम्ही दर्शनासाठी कुठे जाणार आहोत व आम्ही रस्त्यामध्ये काय काय एन्जॉय केला आणि श्लोकने किती मस्ती केली हे मी तुमच्यासोबत ह्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर सकाळी आम्ही उठलो, फ्रेश झालो, सर्वांनी अंघोळ वगैरे केली आणि सगळ्यात मेन म्हणजे आत्ता घरी बाप्पा आलेले आहेत. बाप्पा घरी आले की सर्वांच्याच घरी आनंदमयी आणि सुंदर वातावरण असतं. आपण वर्षभर बाप्पांची वाट पाहतो की बाप्पा कधी येतील आणि फायनली बाप्पा आले की ते 10 दिवस कसे निघून जातात हेही आपल्याला कळत नाही. तर मग आमच्याही घरी आता सध्या तसंच आनंदी आनंद वातावरण आहे. मग मी बाप्पाची पूजा केली, त्यांना फूल दुर्वा वगैरे वाहून, दिवा लावून, अगरबत्ती धूप सगळं लावून बाप्पाची छान अशी पूजा केली, त्यांची आरती केली. आणि आज बाप्पा घरी येऊन 4 दिवस झालेले आहेत, म्हणून आज मी बाप्पांसाठी बनवले मस्त पुरणाचे मोदक. पुरणाचे मोदकाचा प्रसाद दाखवला आणि नंतर मग आम्ही तिघांनाही बाप्पांना छान असा नमस्कार केला व नंतर बाप्पांना नमस्कार करून मी अशा प्रकारे माझी पूजा संपूर्ण केली. बाप्पाची पूजा करून झाली व मी माझे बाकी काम आवरायला घेतले. सर्व बाकीचे काम आवरले, मी स्वतः रेडी झाले आणि नंतर मी श्लोकला रेडी केलं व आम्ही निघालो आता बाहेर जाण्यासाठी. श्लोकला शूज घातले व त्याला त्याचा सगळ्यात आवडता असा गॉगल दिला. त्याची मस्त स्टाईल मारायला चालू झाली व मी घराला लॉक वगैरे करून फायनली आता आमचं आवरलं आहे आणि आम्हाला जिथे जायचे तिथे आता आम्ही निघलो आहेत. श्लोक हळूहळू करून खाली जात होता व मीही त्याच्या मागे मागे खाली आले आणि नंतर मग आता आम्ही गावाला जाण्यासाठी निघलेलो आहेत. साहेबांचे मस्त नखरे चालू आहेत खाली येण्यासाठी व हळूहळू तोही असा खाली आला. मी शक्यतो त्याला स्वतःच उतर म्हणते कारण सवय लागती म्हणून. व फायनली तो सावकाश त्याच्या त्याच्या पद्धतीने खाली आला व नंतर आम्ही गाडीमध्ये बसून आमचा प्रवास चालू केला. श्लोकला बाहेर जायची खूप एक्साइटमेंट असती, त्यामुळे तो मला गाडीमध्ये अजिबात त्रास देत नाही, चुपचाप बसतो. चष्मा काढ म्हणलं तरी त्यांनी नाही काढला. व फायनली असा पावसाळी आणि सुंदर वातावरणात आमचा प्रवास चालू झाला. रस्त्यामध्ये आम्ही एका ठिकाणी डिझेल टाकण्यासाठी थांबलो. तिथे श्लोकला काही कळत नव्हतं, पण तरीही त्याला बाहेर डोकावून पाहायचं असतं की काय चालू आहे. मुलं नेहमी असं हट्ट करतात बाहेर पाहायचं म्हणून, पण मी त्याला गाडी बंद होती म्हणून पाहू दिलं, एरवी असं नाही करू देत. आम्ही थोडंसं समोर आलो बऱ्यापैकी, तर आम्हाला थोडा थोडा पाऊस लागला. आम्हाला असं वाटलं होतं की पाऊस येणार नाही, त्यामुळे आम्ही आज जायचं ठरवलं.
परत आम्ही आणखी थोडं थोडं समोर जायला लागलो तर पाऊस वाढला आणि अजून थोडं म्हणजे अर्ध्याच्या वरती आमचा प्रवास झाला की पाऊस भरपूरच वाढला. एका ठिकाणी तर असं झालं की समोरचं दिसतही नव्हतं, पण तरीही आम्ही सावकाश आमचा प्रवास चालू ठेवला आणि आमचा प्रवास आम्ही कंटिन्यू केला, कारण आता रिटर्न जाणंही शक्य नव्हतं, कारण अर्ध्याच्या वरती आमचा प्रवास झालेला होता. त्यामुळे आम्ही प्रवास कंटिन्यू केला आणि फायनली आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही पोहोचलो. आम्हाला जायचं होतं पंढरपूरला. जसं आम्ही पंढरपूर सोडलं आणि अक्कलकोटला राहायला आलो तेव्हापासून आम्ही विठुरायाच्या दर्शनाला गेलो नव्हतो. भरपूर दिवसाच्या प्लॅनिंगनंतर फायनली आज तो दिवस आला आणि आम्ही विठुरायाच्या दर्शनासाठी आज गेलो. दर्शन छान झालं विठुरायाचं व तेथेच बसलेल्या एका गणपती बाप्पाचंही आम्ही दर्शन घेतलं. पंढरपूर म्हटलं की भरपूर छान छान व सुंदर असे गणपती बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतात. आम्ही जेव्हा पंढरपूरला राहायचो तेव्हा 10ही दिवस प्रत्येक गल्लीतले म्हणजे सुंदर सुंदर असे बाप्पा आम्ही पाहायचो. पण चला, इथे नसून सुद्धा आम्ही आजही छान असे भरपूर गणपती बाप्पा बघितले व इथल्याही गणपती बाप्पाचं दर्शन केलं. आजूबाजूला थोडीशी खरेदी केली आणि पूर्ण मंदिराला छान अशी प्रदक्षिणा घातली विठुरायाच्या. सगळ्यात मेन म्हणजे आज विठुरायाचं दर्शन खूप छान झालं, अगदी मोकळं, अजिबात गर्दा नव्हता. अर्ध्या तासामध्ये आमचे दर्शन झाले. नंतर श्लोकला खेळायला थोडंसं हे खेळणं घेऊन दिलं. त्याचं असं असतं की खेळणं नवीन घेतलं तोपर्यंतच त्याला खेळायचं असतं. व रस्त्यामध्ये अशी एक वारी जात होती, छोटीशी दिंडी. पंढरपूर म्हणलं की हे तुम्हाला नेहमी पाहायला भेटणार. आणि नंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. रस्त्यामध्ये थोडंसं जेवण करून घेतलं व तेथेच असलेल्या फिश टँकसोबत श्लोकला थोडंसं 5 मिनटं खेळायला दिलं. त्याला फिश खूप आवडतात, त्याला त्या फिश टँकपासून बाहेर यायचंच नव्हतं, पण आम्हाला लेट होत होतं, त्यामुळे आम्ही त्याला तिथून घेऊन आलो. अशा प्रकारे आम्ही आमचा परतीचा प्रवास केला व फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि आराम केला. आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. अशा प्रकारे आजची आमची ट्रिप झाली. तर कशी वाटली आमची ट्रिप आणि कसा वाटला माझा व्लॉग कमेंट करून नक्की कळवा. आणखी भेटूया अशाच नवनवीन व्लॉगसोबत. धन्यवाद, बाय.